काल सायंकाळी चोपडा तालुक्यात काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यानं पावसामुळे काढणीला आलेल्या केळी पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे केळीची झाडे अक्षरशः जमिनीवर आडवी पडल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. लाखो रुपये खर्च करून पिकवलेली पिकं काढणीला आली असताना केळीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी शासनाकडून मदतीच्या अपेक्षेत आहेत. चोपडा तालुक्यातील घोडगाव, कुसुंबा, वेळोदे, कठोरा या परिसरातही पिकांचं मोठं नुकसान झालंय.
माझे नाव प्रमोद हिरालाल पाटील. मी कुसुंबाच्या शेतकरी आहे, पण मी वेडोदे शहरामध्ये कमीत कमी 50 एक बिघे केळीची बाग लावली आहे. त्याच्यामध्ये 50 बिघ्यामध्ये मी कमीत कमी 55-60 लाख रुपये खर्च केला आहे. अपेक्षित उत्पन्न 80-90 लाखाचं होतं, पण निसर्गाने पूर्ण अवकृपा केल्यामुळे पूर्ण बागाचे उद्ध्वस्त झाला आहे. माझा खूप नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्याने मरावं का जगावं का आत्महत्या करावं हा पर्याय उरला आहे. इतकं वाईट दिवस आहे, इतकं नुकसान आहे सर. केळीचं डोकं काम देत नाही. एवढा खर्च करून आम्हाला एक रुपयाची शाश्वती नाही. एकाकडे भाव राहतो तेव्हा माल राहत नाही, माल आला तेव्हा निसर्ग अवकृपा करतं आणि आणखी परत व्यापारी इतकं हाल करतात.